छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील अजिंठा बुलढाणा मार्गावरील सद्गुरू पेट्रोल पंपावरून एक लाख वीस हजार रुपयांची रोकड चोरीस गेल्याची घटना शुक्रवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास घडली होती. अखेर बारा तासांच्या आत शुक्रवारी सायंकाळी अजिंठा पोलिसांनी चोरी करणाऱ्या पंपावरील एका अल्पवयीन कर्मचाऱ्याला ताब्यात घेऊन एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील व्यापारी चंदन गुप्ता यांच्या पेट्रोल पंपाच्या ऑफिसमधील लोखंडी कपाटाचे कुलूप तोडून आतील एक लाख वीस हजार रुपये आणि हिशोबाचे रजिस्टर चोरून नेले होते. चंदन गुप्ता यांनी दिलेल्या तक्रारीवरून अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुढील तपास उपविभागीय सिल्लोड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे आणि अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक धम्मदीप काकडे यांच्याकडे दिला. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनचे police head constable Baba Chavan, Krishna Thakare, महिला पोलीस अंमलदार सुरेखा काळे यांचे तपास पथक नेमून घटनास्थळी पाठवले. घटनास्थळी जाऊन दोन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यातील एका अल्पवयीन मुलानं मी लॉक उघडून पैसे आणि रजिस्टर चोरी केल्याची कबुली केल्यानं पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे यांनी सदर मुलाचे वडील यांना पोलीस स्टेशनला बोलावून घेऊन त्यांना सदर घटनेची माहिती सांगितली आणि त्यांना यातील अल्पवयीन मुलगा व दोन पंचांना सोबत घेऊन घटनास्थळावर गेल्यानंतर अल्पवयीन बालकानं दाखवलेल्या पेट्रोल पंपाच्या मागे असलेल्या शेतामध्ये पत्र्याच्या शेडजवळ लपवून ठेवलेले पैसे आणि रजिस्टर असा एकूण एक लाख वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करून अजिंठा येथील पोलिसांनी बारा तासांच्या आत गुन्हा उघडकीस आणला.
दोन दोन हजार पंचवीस रोजी पोस्टे अजिंठा हद्दीतील मौजे शिवना या गावातील सद्गुरू पेट्रोल पंप या ठिकाणी सकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान चोरी झालेली आहे अशी फिर्याद या शिवना येथील चंदन गुप्ता या व्यक्तीने दिलेली होती. त्या फिर्यादीवरून आम्ही दोघं दोन संशयित इसमांना आपल्या ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांची विचारपूस केली असता एक अल्पवयीन विसंबा विधी संघर्षित बालक याने कबूल केले की या पेट्रोल पंपावरील ज्या लॉकरमध्ये एक लाख वीस हजार रुपये ठेवलेले होते ते मी पेट्रोल पंपाच्या मागे एक शेडपत्राच्या पत्र्याच्या बाजूला खाली ठेवलेले आहेत, लपून ठेवलेले आहेत आणि ते मी कुठे यूज केलेले नाही, ते तिथेच आहेत अशी माहिती दिल्यामुळे त्याला विश्वासात घेऊन त्याचे वडील गणेश मोतीराम चंडोल यांना सोबत घेऊन त्यांना पोलीस प्रोसेस प्रोसेस करून या ठिकाणी पेट्रोल पंपावर आणले असता त्याने सदरचा गेलेला मुद्देमाल, चोरीचा गेलेला मुद्देमाल एक लाख वीस हजार रुपये, त्यामध्ये पाचशेच्या नोटा आहेत, तर असा मुद्देमाल त्यांनी आम्हाला दाखवला. तो संबंधित गुन्ह्यामध्ये रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदर व्यक्तीचे आपल्या मुलाचे नाव आपल्याला मी नंतर कळवतो, परंतु त्यांनी त्या संदर्भात कबुली दिलेली आहे आणि मी ही चोरी केलेली आहे असं कबूल केलेलं आहे.
सर, मागे काही दिवसापूर्वी त्यांच्या घरी चोरी झाली होती, त्याच्याबद्दल काय ते त्याच्यामध्ये तसंच हात आहे.
हां, शक्यता नाकारता येत नाही. आम्ही त्याला आमच्या पद्धतीने त्याला व्हेरीफाय करत आहोत आणि जर त्याने तशी कबूल दिली तर निश्चितच त्याही घटनेचा तपास आम्ही या गुन्ह्याच्या मार्फतीने लावू.
अजून त्याच्यामध्ये किती लोक आहेत गुन्हेगार?
याच्यामध्ये या आजच्या गुन्ह्यामध्ये सी आर नंबर सत्तेचाळीस ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यामध्ये एकच आरोपी आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे आणि त्यांनी स्वतः कबूल दिलेले आहे. परंतु तो जो गुन्हा आहे चंदन गुप्ता यांचा घरातील गुन्हा आहे, तर त्याबद्दल आमचा प्रयत्न चालू आहे. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही तो गुन्हा निश्चितच उघड करू.
या या गुन्ह्याबद्दल असं शक्यता आहे का याच्यामध्ये आरोपी वाढणार आहे का?
शक्यता नाकारता येत नाही, हाही असू शकतो आणि याच्यासोबतचे जे काही आहे समजा ते आम्ही विटनेसेस आपलं आरोपी सह आरोपी कोणी असतील का याचा शोध घेत आहोत.